नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चिकन थाळी बनवणार आहोत. योग्य नियोजन वापरून चिकन थाळी कमीत कमी वेळामध्ये कशी बनवता येईल हे आज आपण पाहणार आहोत. तर लगेचच सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर चिकन थाळी बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी चिकन घेतलेलं आहे. इथे मी 750 ग्रॅम चिकन घेतले आणि हे चिकन 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. हे धुतलेले चिकन आता आपल्याला मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं. तर सगळ्यात अगोदर याच्यावरती मी हळद घालून घेते आणि हळद घातल्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्टसुद्धा घालू शकता, पण मी फक्त हळद आणि मीठच घालणार आहे. आणि हळद मीठ घातल्यानंतर हे सगळ्या चिकनला छान असं चोळून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यामध्ये जसं की मी सांगितलं आलं लसूण पेस्ट घालू शकता, याचबरोबर गरम मसाला किंवा चिकन मसालासुद्धा घालू शकता, पण मी एवढंच घालणार आहे. इथे आता हळद आणि मीठ सगळ्या चिकनच्या पीसला लागलेले आहे. आता हे आपण असंच बाजूला ठेवून घ्यायचंय आणि याचा आळणी बनवून घेऊयात. तर आळणी बनवून घेण्यासाठी इथे एक मी थोडंसं वाटण वाटतीये, त्याच्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. याच्यामध्ये एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घालतीये. यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालूयात. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे वाटण पाणी न घालता वाटून घ्यायचंय. इथे आता मी लसूण खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण वाटून घेतलेलं आहे. पाणी न घालता असं बारीक वाटून घ्यायचंय. वाटण तयार आहे. आता आपण आळणी बनवून घेऊयात, म्हणजे चिकन शिजवून घेऊयात. तर त्याच्यासाठी एक पातेलं इथे मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलंय. पातेल्यामध्ये 1 ते 1.5 पळी तेल घालून घ्यायचंय. तेल घातल्यानंतर आता तेल छान गरम झालंय. आता याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालून घेतेय. आणि आता हो कांदा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आता पहा कांदा परतून झालेला आहे. अशा प्रकारेच परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते लसूण खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटण आपण या तेलामध्ये कांद्याबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे. एखादा मिनिट हे लसूण खोबऱ्याचं वाटण परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये हे जे मॅरिनेट होण्यासाठी चिकन ठेवलेलं होतं हळद मीठ लावून ते घालून घ्यायचं आहे. आणि आता हे या मसाल्यामध्ये तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. इथे आता हे हळद मीठ लावलेलं चिकन या तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता हे आपल्याला थोडा वेळ वाफवून घ्यायचं आहे. तर मी याच्यावरती झाकण ठेवते आणि पाणी न घालता हे आपल्याला अगोदर वाफवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे पाणी घालायचं नाही. थोडा वेळ चिकनला पाणी सुटेपर्यंत आपण हे आता वाफवून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर आता मी याच्यावरचं झाकण काढते आणि पहा चिकनला हळद मिठाचं छान असं पाणी सुटलेलं आहे आणि त्याच्यामध्येच थोडा वेळ आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं पाणी सुटलेलं आहे.
पाणी घालण्या अगोदरच असं जे मिठाचं पाणी सुटतं त्याच्यामध्ये चिकन शिजवलं तर ते चिकन अगदी छान लागतं खायला. त्यामुळे पाणी न घालता अगोदर हळद मिठामध्ये आपण असं चिकन शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कुकरला सुद्धा डायरेक्ट चिकन शिजवून घेऊ शकता. अगदी कुकरच्या 2 शिट्ट्यामध्ये हे चिकन शिजलं जातं. पहा, वाफेवरती शिजवल्यानंतर सुद्धा लगेचच हे चिकन शिजलेलं आहे. अगदी थोडंसं 20% राहिलेलं आहे, ते पण आपण शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी याच्यामध्ये गरम पाणी घालतेय आणि गरम पाणी घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. पाणी घातल्यानंतर आता मी या पातेल्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून घेते आणि आता हे चिकन आपल्याला आणखी शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिट झाल्यानंतर पुन्हा एकदा मी या पातेल्यावरचं झाकण काढते आणि आता हे चिकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, अगदी छान असं अळणी झालेलं आहे, चिकनसुद्धा शिजलेलं आहे आणि मस्त असं आपलं अळणी तयार आहे. पहा, लगेच हाताने तुटतं, याचाच अर्थ चिकनसुद्धा छान असं शिजलं गेलेलं आहे. इथे आपलं अळणी तयार आहे. मी गॅस बंद करते आणि याच्यावरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मस्त असं अळणी तयार आहे. आता हे अळणी मी बाजूला ठेवते आणि आपलं सुकी आणि पातळ भाजी बनवून घेण्यासाठी वाटण वाटून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी पहा, इथे एक मी लोखंडी तवा आहे तो गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. आता या तव्यामध्ये सगळ्यात अगोदर मी हे खोबरं घेतेय. हे जे सुकं खोबरं आहे ते मी असं पातळ कापून घेतलेलं आहे आणि आता हे खोबऱ्याचे काप आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खोबरं भाजून घेत असताना ते अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायचं, नाही तर ते करपू शकतं. इथे खोबरं जे आहे ते छान लालसर भाजून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये खसखस घालून घ्यायची आहे. तर इथे पहा, मी 1 चमचा खसखस घेतलेली आहे. आता ही जी खसखस आहे ती थोडंसं मी खोबरं बाजूला सारते आणि याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि ही खसखस आता या खोबऱ्याबरोबर भाजून घ्यायची आहे. खसखस ही वेगळी भाजून घ्यायची म्हणली ती तडतड उडते खूप, त्यामुळे मी अशी खोबऱ्यातच भाजून घेतेय. लगेचच खसखस आणि खोबरं भाजून झालेलं आहे. आता ते मी बाजूला काढून घेते. खसखस आणि खोबरे काढून घेतल्यानंतर आता याच तव्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेते आणि तेल घातल्यानंतर याच्यामध्ये 2 तमालपत्र घालायचे आहे. तमालपत्र इथे लहान आहेत त्यामुळे मी 2 घातले, तुमच्याकडे मोठं असेल तर एकच घालायचं आहे. यानंतर आता याच्यामध्ये लगेचच खडे मसाले घालून घ्यायचे. तर याच्यामध्ये 3 लवंग, 3 मिरं आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा आहे तो घातलेला आहे. यानंतर लगेचच याच्यामध्ये लसूण आणि अद्रक घालून घ्यायचं आहे. तर इथे लसणाच्या 10 ते 15 पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे, तो परतून घ्यायचा आहे. आणि यानंतर लगेचच याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालून घेते. तर इथे मी 5 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत आणि आता हो कांदा थोडासा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आता कांदा सुद्धा पहा लालसर रंग येईपर्यंत परतून झालेला आहे. अशा प्रकारेच हो परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतेय. तर इथे मी एक छोटा टोमॅटो आहे तो मी बारीक चिरून घेतला आहे, तो घालतीये आणि हो सुद्धा आता मऊ होसपर्यंत या कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे.
इथे आता टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे आणि कांदासुद्धा परतून झालेला आहे. हे वाटण परतून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे वाटण गरम आहे त्याच्यामध्येच मी कोथिंबीर घालून घेते आणि कोथिंबीरसुद्धा थोडीशी याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. ही कोथिंबीर मी याच्यामध्येच घालतीये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वाटण वाटताना सुद्धा कोथिंबीर त्याच्यामध्ये घालू शकता. पहा, परतून झाल्यानंतर कोथिंबीर छान मऊ झालेली आहे. आता हे जे वाटण आहे ते थंड होण्यासाठी मी बाजूला काढून घेते. इथे आता जे वाटण आपण भाजून घेतलेलं होतं वाटण्यासाठी ते थंड झालेलं आहे. तर सगळ्यात अगोदर पहा, हे जे खोबरे आणि खसखस आहे ते मी बाजूलाच ठेवलेले आहे, ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. तर बाकीचे जिन्नस न घालता, पाणी न घालता ते आपल्याला असंच बारीक करून घ्यायचं आहे. पाणी जर घातलं तर खोबरं बारीक होत नाही, त्यामुळे हे आपण अगोदर असंच बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा, खोबरं आणि खसखस मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि ते छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता याच भांड्यामध्ये हे जे कांदा टोमॅटो आहे भाजून घेतलेलं ते मी घालून घेते. तर थोडे थोडे करून 2 बॅचेसमध्ये मी हे बारीक करून घेते. तर आता या वाटणातील थोडंसं कांदा टोमॅटो मी या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. अगोदर आपण हे बारीक करून घेऊयात आणि बाकीचं राहिलेलं नंतर बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी हे सगळं वाटण वाटून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून अगदी छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. अशाच प्रकारे अगदी बारीक असं वाटण वाटून घ्यायचं आहे. इथे आता वाटणसुद्धा तयार आहे आणि आपलं आळणीसुद्धा तयार आहे. लगेचच आपण भाजी बनवून घेऊयात. तर पहा, आपण सुका आणि पातळ असे दोन्ही भाज्या बनवणार आहोत. त्याच्यासाठी पहा, जे आपण चिकन शिजवून घेतलेलं होतं त्याच्यातील थोडंसं चिकन मी बाजूला काढून घेतलेलं आहे. याची आपण सुकी भाजी बनवणार आहोत आणि दुसरं जे पातेल्यात आहे याची आपण पातळ भाजी बनवणार आहोत. इथे पीस मी थोडंसं सुक्यामध्ये घालणार आहे आणि थोडंसं पातळ भाजीमध्ये घालणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सगळ्या चिकनचं फक्त सुक्कं बनवलं तरी चालेल आणि या आळणीचा फक्त रस्सा बनवला तरी सुद्धा चालेल.
जसे
तुम्हाला भाजी बनवायची तशी तुम्ही बनवू शकता. आता हो जो आळणीचा रस्सा आहे त्याच्यातील एक वाटी रस्सा मी बाजूला काढून घेणार आहे आणि बाकी सगळ्याची पातळ भाजी बनवणार आहे. तर भाजी बनवून घेण्यासाठी इथे मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. सगळ्यात अगोदर कढईमध्ये 3 ते 4 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर तेल हे छान गरम होऊन द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आता हे जे वाटण आपण वाटून घेतलेले आहे ती सगळी पेस्ट याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे जे वाटण आहे या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आपण दोन्ही भाजी बनवण्यासाठी एकत्रच वाटण अगोदर परतून घेतोय, नंतर आपण ते सेपरेट करून घेणार आहोत. तर थोडंसं तेल सुटेपर्यंत छान भाजून होईपर्यंत आता हे वाटण आपण परतून घेऊयात. थोड्या वेळानंतर पहा, हे जे वाटण आहे ते छान असं भाजून झालेलं आहे, याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता या वाटणातील थोडंसं वाटण मी बाजूला काढून घेते. तर 2 पळी मी वाटण याच्यातून बाजूला काढून घेते. याचा आपण सुक्कं बनवून घेणार आहोत आणि हे जी कढई आहे याच्यामधलं जे वाटण आहे त्याच्यामध्ये आपण पातळ भाजी बनवणार आहोत, म्हणजेच चिकनचा रस्सा बनवणार आहोत.
इथे तुम्ही पाहू शकता वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. असंच तेल सुटेपर्यंत वाटण छान परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर याच्यामध्ये घरी बनवलेला कांदा लसूण मसाला मी 1.5 चमचा घालतीये. रस्सा भाजी थोडीशी झणझणीतच छान लागते, त्यामुळे मी 1.5 चमचा घातलेला आहे. यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा चिकन मसाला घालतीये, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च घालूयात. हळद आपण आळणीमध्ये वापरलेली आहे त्यामुळे इथे मी घालत नाहीये. आता हे सगळे मसाले या वाटणाबरोबर परतून घ्यायचेत. तर 2-3 मिनिट छान तेल सुटेपर्यंत आपण आता हे परतून घेऊयात. इथे आता मसाले सुद्धा या तेलामध्ये परतून झालेले आहेत, त्याला तेल सुद्धा पहा छान सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे आळणी आहे ते घालून घ्यायचंय. तर आळणी आणि जे पीस आहेत थोडेसे ते मी याच्यामध्ये घालून घेते. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं याच्यामध्ये तुम्ही पाणी घालायचं आहे. आता आळणी घातल्यानंतर आता हे जे वाटण वाटून घेतलेलं मिक्सरचं भांडं होतं ते धुवून मी थोडंसं पाणी याच्यामध्ये घालते आणि बाकीचं जेवढं तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढं याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर पहा मी एवढंसं गरम पाणी घातलेलं आहे. जसं तुम्हाला पातळ घट्ट भाजी बनवायची असेल त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आपण जे आळणी घातलेलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा मीठ होतं, त्यामुळे जेवढं पाणी घालताय त्याच्यानुसारच मीठ घालून घ्यायचंय. आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेऊयात. आता आपण या भाजीला सगळ्यात अगोदर उकळी येऊन देऊयात. इथे पहा या चिकनच्या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता मी गॅस आहे तो अगदी मंद आचेवरती करते आणि ही रस्सा भाजी आपण अशीच 10 मिनिट उकळवत ठेवायची आहे. म्हणजे या चिकनचा अर्क आहे तो सगळ्या भाजीमध्ये उतरतो आणि भाजी अगदी छान टेस्टी लागते. त्यामुळे अगदी 10 ते 15 मिनिट आपण ही भाजी मंद आचेवरती उकळण्यासाठी ठेवणार आहोत. आता ही चिकनची रस्सा भाजी उकळत आहे तोपर्यंत आपण आपलं चिकन सुकं बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी पहा जे वाटण मी 2 पळी वाटण बाजूला काढून घेतलेलं होतं ते या कढईमध्ये ठेवलेलं आहे. कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता हे वाटण थोडंसं परतून घेऊयात. हे सगळं जे वाटण आपण परतून घेत होतो तेव्हाच हे वाटण सुद्धा छान परतून झालेलं आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, लगेचच याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर 1 चमचा भरून याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालतीये. यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा चिकन मसाला घालायचा आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूयात आणि यानंतर अर्धा चमचा धने पावडर घालूया. आणि आता हे सगळे मसाले या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचेत. तर हे सुद्धा तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात. इथे आता या वाटणाला सुद्धा छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे सुका आपण बाजूला काढून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचंय. हे चिकनच्या पीस बरोबर थोडंसं आळणी सुद्धा आहे पहा, आणि ते आता आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. या वाटणामध्ये छान असं परतून घ्यायचंय. हे सगळं परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचंय. पहा एवढंसंच पाणी मी घातलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय.
हे जे चिकन सुक्कं आपण बनवतो याच्यामध्ये ही जी ग्रेव्ही आहे ती मी थोडीशीच ठेवणार आहे. तुम्हाला जर खूप जास्त पातळ ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालू शकता किंवा आळणी घातलं तरीसुद्धा चालेल, पण मी असंच सुकं बनवणार आहे. अगदी छान लागतं हे सुकं. इथे आता चिकन छान परतून झालेलं आहे. मी गॅस आहे तो अगदी मंद आचेवरती करते, म्हणजे अगदी लो फ्लेमवरती ठेवते. आता कढईवरती झाकण ठेवूयात आणि असंच मंद आचेवरती 5 मिनिट आपण हे चिकन झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्याला छान तेल सुटलं जाईल. 5 मिनिट झालेले आहेत. मी आता कढईवरचं झाकण काढते. वाह, मस्त. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं चिकन सुकं झालेलं आहे. त्याला तरीसुद्धा अगदी छान आलेले आहे, मस्त. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. इथं आता आपलं चिकन सुकं तयार आहे. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटते असं झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण जी चिकनची रस्सा भाजी उकळत ठेवलेली होती ती सुद्धा 10 मिनिट झालं उकळलेली आहे. रस्सा मस्त असा मिळून आलेला आहे आणि त्याला तरीसुद्धा पहा अप्रतिम सुटलेले आहे, मस्त. आता या चिकनच्या रस्स्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त असा झणझणीत चिकनचा रस्सा तयार आहे. इथे आता आपली झणझणीत अशी चिकनची रस्सा भाजी आणि दुसऱ्या बाजूला चिकन सुक्कं तयार आहे. अगदी छान दोन्हीसुद्धा भाज्या झालेल्या आहेत. गरमागरमच सर्व करून घेऊयात. तर इथे मी ताट घेतलंय. सगळ्यात अगोदर ही चिकनची रस्सा भाजी ठेवूयात. अगदी झणझणीत झालेला आहे रस्सा, चिकन सुक्कं. यानंतर जे आळणी आपण बनवून घेतलेलं होतं ते ठेवूयात. आपण दररोज जसा घरी भात बनवतो तसाच मी इथे भात बनवून घेतलेला आहे, तो ठेवते. यानंतर भाकरी, कांदा आणि लिंबू ठेवतीये. चला तर इथे आता चिकनची थाळी तयार आहे. अगदी झटपट अशी ही चिकनची थाळी बनवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता चिकनचा रस्सा अगदी झणझणीत अप्रतिम झालेला आहे. चिकन सुक्कंसुद्धा खूप छान झालेलं आहे. आळणीसुद्धा अप्रतिम झालेला आहे, मस्त. तर तुम्हाला ही चिकन थाळी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.